नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवतोय सुजीचा हलवा. अर्थात आपण याला शिरासुद्धा म्हणतो. तोच आज आपण बनवतोय. एकदम साजूक तुपात बनलेला रवाळ असा जिभेवर ठेवताच विरघळणारा. चला तर पटकन सुरुवात करूयात रेसिपीला.
ग्लासभर पाणी आपण पातेल्यामध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. अर्धी वाटी रव्यासाठी अर्धी वाटी साखर आपण इथे घेतलेली आहे. आता ही साखर फक्त आपल्याला विरघळवून घ्यायची आहे आणि पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्या पलीकडे आपल्याला याचा पाक करायचा नाही, फक्त साखर विरघळवून घ्यायची आहे. जोपर्यंत हे विरघळते तोपर्यंत आपण कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप टाकून घेऊयात. तूप चांगलं असं आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत, ते परतून घ्यायचे. तुमच्याकडे आणखीन कोणते ड्रायफ्रूट्स असतील तर तेही तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आता हे चांगले लालसर झालेले आहेत, त्यांना आपण काढून घेऊयात. ह्याच तुपामध्ये आपल्याला अर्धी वाटी रवा टाकून चांगलं असं गव्हाळ असं परतून घ्यायचं आहे. यासाठी लहान मोठा कोणताही रवा आपण वापरू शकतो. आता चांगलं असं गव्हाळ होईपर्यंत आपण याला परतून घेऊयात. यामध्ये आणखीन थोडंसं तूप मी टाकते. एक चमचाभर तूप आपण आणखीन टाकलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा आपण बेसन पीठ टाकलेलं आहे. यालाही रव्यासोबत आपल्याला गव्हाळ असं भाजून घ्यायचं आहे.
रव्यामध्ये सहसा बेसन कोणी टाकत नाही, मीही टाकत नाही, परंतु एक व्हिडिओ बघितला होता त्यामध्ये बेसन टाकलेलं होतं, त्यामुळे बघूयात म्हटलं आपण हे करून कोणता असा फ्लेवर किंवा अशी कोणती चव त्यामध्ये निर्माण होते, त्यासाठी मी टाकलेला आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये फूड कलर टाकलेला आहे मँगो फ्लेवरचा. जर तुमच्याकडं आंबे असतील तर आंब्याचा गर टाकू शकता, नसेल तर तुम्ही यामध्ये केसर दुधामध्ये मिक्स करून तेही टाकू शकता. आता रव्यामध्ये आपण गरम केलेलं पाणी ते त्यामध्ये टाकून दिलेलं आहे. एक ग्लासभर पाणी व अर्धी वाटी रव्यासाठी पुरेसं होतं. एकदम चांगल्या प्रकारे आपला हा शिरा बनवून तयार होतो, कमी पडत नाही किंवा जास्तसुद्धा होत नाही आणि रंगसुद्धा सुरेख असा आपल्या रव्याला आलेला आहे. याला चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं थोडं करून पाणी टाकायचं जेणेकरून गाठी होणार नाहीत आणि एकदम सॉफ्ट असा आपला हा शिरा बनवून तयार होईल. बघू शकता एक दोन तीन मिनिटे चांगला असा आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले आहेत ते सुद्धा त्यामध्ये टाकून घेऊयात आणि यांनासुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. एक दोन तीन मिनिटाच्या अंतरानेच बघू शकता चांगलं असं रव्यामधलं पाणी जे आहे आटलेलं आहे आणि चांगला असा आपला रवा जो आहे सॉरी शिरा जो आहे बनवून तयार झालेला आहे. अजिबात कढईला चिटकत नाही, फिरवतोय तसा तसा तो त्याची जागा सोडत आहे. याचा अर्थ आपला शिरा चांगला असा बनवून तयार झालेला आहे आणि घरात सगळीकडे त्याचा सुवास दरवळतोय. मंडळी, एकदम चांगल्या प्रकारे आपला हा शिरा शिरा बनवून तयार झालेला आहे. सो एक वेळेस नक्की ट्राय करून बघा.
चवीला उत्तम होतो. नवीन पद्धतीने आहेच, नक्कीच ट्राय करून बघा, मुलं आवडीने खातील. आणि तुम्हाला हवं असेल तर त्यावर आणखीन तूप तुम्ही टाकू शकता. सहसा तर आपण सगळा तुपातच बनवलेला आहे, परंतु जर आवड असेल तर आणखीन तूप टाकून तुम्ही सर्व करू शकता. चला तर गरमागरम वाढून घेऊयात. बघू शकता दिसायला एकदम सुंदर टेमटीम असा दिसणारा आपला हा रव्याचा शिरा अर्थात suji ka halva बनून तयार झालेला आहे. आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.